अरे बापरे, हॉटेल बंद आहे वाटतं अजून.
Welcome welcome welcome.
अरे thank you. Yes yes.
अरे हे टेबल कसं लावलंय?
सॉरी, मी गिराईक आहे, मी नाही लावलं.
नाही नाही, तुम्ही नाही, तो आमचा जो आहे ना नवीन सनी नावाचा वेटर आहे, परवाच जॉईन झाला या हॉटेलमध्ये.
अच्छा हा, ओके.
त्याचं जरा वेटरचं मी ट्रेनिंग घेतोय.
अच्छा, हॉटेल नवीन आहे म्हणजे?
नाही नाही नाही, हॉटेल जुनंच आहे, वेटर नवीन आहे.
हा ओके.
हा हा, तर त्यालाच मी जरा बोलवत होतो.
अच्छा हा, आपण खुर्ची नाही ना?
हा बसा ना, बसा बसा. हा मग घ्या ना तुम्ही, घ्या ना, तुमची घ्या ना.
अच्छा, मीच माझी माझी घ्यायची
हा नाही, माझ्या हातात उदबत्ती आहे ना, नाहीतर मग तुम्हाला चटका लागेल.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे.
हा घ्या ना, घ्या ना, घ्या घ्या घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. सॉरी हा, जरा माझ्यामुळे जरा.
नो नो, it's okay.
<laughs> हा हा
तुम्ही सॉरी म्हणू नका प्लीज. तुम्हाला सांगतो, तुम्ही वेटरचं ट्रेनिंग घेताय, खूप मोठी गोष्ट आहे सर.
हा, अरे नाही नाही, खरं म्हणजे ना आमचं हे हॉटेल जे आहे ना ते असं आमच्या सर्व्हिससाठी खूप फेमस आहे.
हा, क्या बात है.
आमच्या आजोबांनी उघडलं हे हॉटेल, फार कष्टाने उघडलेलं होतं.
अरे हो का, वा.
हा, आजोबा नेहमी मला म्हणायचे, बंड्या, बंड्या म्हणजे मी, मला नेहमी ते म्हणायचे की बंड्या, गिराईक हा बंड्या असतो, हे गिराईक हा राजा असतो, कळलं का?
हा, बंड्या कोण? अच्छा बंड्या. हा हा हा, राजा,
तर त्याला खुश केलंस ना की यश आपोआप तुझ्या दारात येईल.
क्या बात है, वा.
हा, म्हणजे बाबा पण मला म्हणायचे, पण त्यांचं मी ऐकायचो नाही.
हा का?
हे आजोबांचं ऐकलेलं असायचं ना, बाबा फक्त कॉपी पेस्ट करायचे आणि मला सांगायचे.
हा हा. अच्छा, म्हणजे बाबा कॉपी पेस्ट.
हा, आता आजोबांना टक्कल होतं, बाबांनी कॉपी पेस्ट केलं, मला दिलं.
हा,
स्वतःच त्यांचं काही नव्हतं. नेहमी वाद व्हायचं त्यांच्याबरोबर. तुम्हाला सांगतो, असा डोक्यात जायचं ना माणूस तो.
मी बसू का म्हणजे?
ये ये प्लीज प्लीज, बसा बसा.
हा
अरे सनी, अरे आलास कुठे होतास कुठे?
आत माईक लावत होतो,
हा,
हा काय?
टेबल लावत होतो.
हा अरे पण हे पण टेबलच आहे ना, हे पण लावणं कसं लागले ते जरा नीट करणं ते टेबल. साहेब जर एक 2 मिनिटं उठाल का, एक टेबल त्याला लावून घेऊन दे म्हणजे झालं.
ओ येस Yes yes.
Yes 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 yes, ये ये टेबल नीट लाव, जरा पुढे कर.
याचंच ट्रेनिंग चालू आहे का?
हा, याचाच ट्रेनिंग सुरू आहे.
हा, काय नाव काय मला? हा, ओ सनी बाळा, चांगली सर्व्हिस द्यायची हा, म्हणजे पुढच्या वेळेपासून मी तुमच्याच हॉटेलमध्ये आलो पाहिजे काय?
सनी, सनी बॉय.
हे हा मध्येच हसला का म्हणजे?
हा त्याचा सीझनचाच प्रॉब्लेम आहे अख्ख्या.
म्हणजे नक्की काय?
काय त्याला पुढचं वाक्य आठवलं नाही की क्षणभर शांत होतो आणि मग काही आठवलं नाही म्हटल्यावर हसतो फक्त.
मला हा प्रॉब्लेम खूप जवळून अनुभवल्यासारखा का वाटतोय?
म्हणजे अगदी गेल्या आठवड्यात वगैरे.
हा हो, हसतोय, अजूनही हसतोय हा.
बरोबर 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 बरोबर. Yes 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 yes. हा हा हा, या या, बसा बसा, या या, इकडे इकडे. झालं बाबा, झालं. Very good very good very good. हा हा, हे झालेलं आहे सगळं.
झालं. हो सर,
तुला नक्की असं वाटतंय झालेलं आहे?
हो सर.
कस्टमरला खुर्चीत बसवलंस तू?
मग गल्ल्यावर बसू का सर?
ठीक आहे, कस्टमरला गल्ल्यावर बसव, मला समोरच्या सिग्नलवर वाडगं घेऊन बसव. अरे हस काय वाक्य नाहीये तुझं, का हसतोयस तू? आमचं आमचंच चाललंय, तुझं नाहीये वाक्य, कमीच आहे तुला मुळात, कळलं का तुला?
हो सर.
अरे कस्टमर स्वतः खुर्ची घेऊन कसा बसू शकतो मला सांग? काय ठरलंय आपलं? एक मिनिट जरा कस्टमर म्हणून या तिथून.
नाही, मी कस्टमर म्हणूनच आलोय ऍक्च्युली.
नाही नाही बरोबर आहे, जरा तुम्ही पण कष्ट घ्या ना, या या जरा 2 मिनिटं या या जरा लांबून या, जरा हातपाय हलवा, जरा मोकळे करा जरा, जा तिथपर्यंत जा जरा.
हां,
हा आता हे कस्टमर म्हणून एक मिनिट, हे धर, कस्टमर म्हणून हे आले.
येऊ का मी?
हा येस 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 प्लीज. बघ कसं करायचं. Welcome sir, welcome welcome, please बसा सर, प्लीज बसा बसा.
Oh thank you. Yes,
हे असं हे शिकवले ना मी तुला, हे शिकवले की नाही?
हो सर, कळलं सर.
मग हे करायला हवं. हा एकदा पुन्हा एकदा या, याच्यासाठी म्हणून एकदा प्रॅक्टिससाठी प्लीज या.
हे कर, हे कर. मी आलो आता, बसलो ना मी.
एकदा एकदा सर, एकदा या फक्त. काय आहे ना, मराठी मुलगा आहे, स्वतःच्या पायावर उभा राहतोय सर, एवढं बरं वाटेल जरा त्याला, प्रॅक्टिकल आहे ना सर. या.
हां,
हा
Welcome sir.
हा
oh thank you, thank you.
Please.
अरे काय ड्रॉवर बंद केलास का?
हा
काय हा कपाट आहे का हे?
ओ
कोण आहे नाही हे सांगतोय, असं नाही करायचं रे, नीट.
हो sir.
Customer king असतो, कळलं का? एकदा प्लीज उठा, फायनल त्याला एकदा दाखवतो मी, फायनल एकदा एकदा या.
हे काय होतंय ना, अपडाऊनच होतंय माझं, नाही होतंय पुढे काही.
नाही मला माहिती आहे, मला माहिती आहे ना, पण तुम्ही आता एवढं कोऑपरेट करताय म्हटलं, एकदा फक्त घ्या इथून. हा या या, नका आता तिथपर्यंत नका जाऊ कौतुकाला, या इथूनच या. दाखव दाखव दाखव. हा या इथे या.
Welcome sir,
Thank you.
हा
please have a seat.
या, हे असं करायचं, कळलं तुला? फायनल कसं करायचं ते? हे तुमच्या उदबत्त्या परत तुम्हाला.
Fit झालं.
माझ्या नाही येते उदबत्त्या, या तुमच्याच उदबत्त्या आहेत.
माझ्या नाहीत का? मग कुणाच्याच मला कल्पना. हा माझ्याच आहेत, हरकत नाही, पण माझ्या मोठ्या होत्या, उंच होत्या, छोटा झाल्या,
अहो त्या जळून जळून कमी झाल्या.
जळून जळून कमी होतात.
हो,
मग हे बसलेलं का नाही होत? पहिल्या एपिसोड पासून बघतो, हे का नाही कमी होत?
खूप पर्सनल होत आहे सर आता हे.
हा नाही नाही, मला माझ्या लक्षात आहे. हा आता कस्टमर बसलेले आहेत, कळलं का?
हा चल आहे, हो चल.
हे असं प्रत्येक कस्टमरच्या वेळेला करायचं, लक्षात आलं का?
Yes sir. हो, फिट केलंय मी.
ही सर्व्हिस द्यायची.
येस.
काय काय ना, शिस्त नाही हो हल्लीच्या मुलांना, तुम्हाला सांगतो.
नाही शिकेल हळूहळू तो शिकेल.
हा नाही शिकेल ठीक आहे, पण शिस्त पाहिजे ना अंगात.
नाही बरोबर.
काय ना, मूळ यांची बेसच पक्का नाहीये.
हो
माझ्या आजोबा नेहमी सांगायचे, माणसाचं मूळ पक्क पाहिजे. बाबाही सांगायचे, पण त्यांचं ऐकायचो नाही मी. कॉपी पेस्टवाला आहे बाबा, तुम्हाला सांगतो. काय करणार ना?
ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही तुमच्या बाबांचं आणि आजोबांचं का सांगताय मला?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. अरे आता नाहीये वाक्य.
सगळे थांबले की तुला काय वाटतं तुझंच वाक्य आहे? असं नसतं. पॉज बीज वर्किंग बिर्किंग असतं की नाही काही त्याच्यातलं?
हो हो सर.
हा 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 येस येस, ऑर्डर द्या सर, ऑर्डर द्या.
ऑर्डर. तुम्ही मेन्यू कार्ड दिलं तर मी ऑर्डर देणार.
एक मिनिट, ये इकडे.
अरे काय,
काढलीस इज्जत माझी?
काय झालं सर?
मेनू कार्ड कुठे?
मेनू नाही पता.
असे वाजवेन ना तुला. लेखक म्हणून जे पंचस मी टाळले तेच कसे नेमके घेतो? हा मला सुचला नसेल असं वाटतंय का तुला?
हे तुम्हाला सुचलेला?
अशा उदबत्त्या घुसू आणि अशा उदबत्त्या घुसू ना तुला.
नाही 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 सर.
मेनू कार्ड आण, मेनू कार्ड आण. सॉरी सर, काय ना दुसराच दिवस आहे ट्रेनिंगचा म्हणून सगळं होत आहे त्याचं.
पण आता फिनाले पण जवळ आलाय.
अरे फिनाले जवळ आले, ह्याला कळलं पाहिजे ना असे पंचस नाही टाकायचे, ना तर ह्याचा आजच फिनाले होईल.
ऍक्च्युली मी पण आहे त्याच्यात, मी आहे त्याच्यात.
अरे हो सॉरी, तुम्ही पण आहे. सॉरी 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 सॉरी, आणलंच ना.
Menu sir.
मी कस्टमर आहे का? कस्टमर कोण आहे त्यांना दे ना मेनू.
मला मला मला
मेनू कार्ड कसं टाकलंस? पैसे फेकून नाचणारी छमी आहे का ती?
हो.
नाही नाही नाही, त्यांनी टाकलं कसं? असं नाही टाकायचं, एक पद्धत असते टाकायची. नाही नाही, द्यायची एक पद्धत असते.
टाकाय. हा, हे सतत येतंय माझ्या हातात.
एक मिनिट अरे हे घ्या, असं द्यायचं.
अहो नाही, माझ्या हातात अगरबत्ती आहे ना आता. हा,
हे बघ, हे मला दे आता, हे तू आणि हे काहीतरी गोंधळ होतोय, काहीतरी गोंधळ झालाय. एक मिनिट, हे काय सोपं आहे ते?
थोडं सोपं आहे, थोडं सोपं आहे. हातात घ्या तुमच्या, इथे ठेवा.
माझ्या हातात घेतलंय, एक इथे ठेवलंय.
ही अगरबत्ती घ्या, ही याला द्या, याला द्या ना, द्या, देऊन बघा तुम्ही.
हा, ह्याचा काय संबंध आपला?
आता हे उचला, मला द्या.
हा, अच्छा सुटलंय. अरे एवढं सोपं होतं. Oh my God, thank you very much, thank you very much. नाही तर स्किट संपलत नसतो असं असं करत करत.
हो <laughs> हा, चला झालं ऑर्डर.
My God, thank you very much. हां हां घ्या, हां हां या, व्यवस्थित चाललंय, कॉन्सन्ट्रेट कर. हां,
एक वडा उसळ द्या.
आता त्यांनी आपल्याला ऑर्डर दिलेली आहे. हा, वडा उसळ ऑर्डर दिलेली आहे.
हो.
आता तू आत कशी सांगशील?
ए मरतुकड्याला एक वडा उसाळ.
अरे कोण आहे?
सॉरी सॉरी सॉरी,
कोण मारतुकडा?
हेच तुझं चुकतं. आपलं ठरलंय ना, मरतुकडे आत जाऊन म्हणायचं, तोंडावर का म्हणतोस तू?
अहो का जाऊन म्हणायचं?
नाही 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 नाही, सॉरी सॉरी, माझं हे चुकलं.
मी मारतुकडा आहे का?
मी सांगतो त्याचं कारण तुम्हाला, माझं कारण तुम्हाला सांगतो.
हे अति होत आहे तुमचं.
तू जा आण आता लवकर ऑर्डर आण, वडा उसळ काय ती.
सॉरी मरतुकड्या.
अरे जा ना बाबा तू.
अरे गप्पा बस.
नाही नाही, बसा तुम्ही, बसा. माझं त्याचं कारण आहे, कळलं का?
हे मरतुकडा वगैरे खूप आहे. हा
काय ना, हे जे नवीन असतात ना वेटर्स, त्यांना नंबर लक्षात राहत नाही. टेबल नंबर्स आल्यावर कन्फ्यूज होतात की 5 4 3 2 1 का 1 2 3 4 5, लक्षात राहत नाही.
म्हणजे
मग आजोबांची माझी आयडिया होती की कस्टमरकडे बघितल्यावर जो शब्द मनात येतो ते त्याचं नाव ठेवायचं.
काय?
मग आता समजा हा जो आहे वेटर तो कुठे बिझी असला, दुसरा वेटर आला, किसकी ऑर्डर आहे? मरतुकडा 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 मरतुकडा, डायरेक्ट आणून तुम्हाला देऊ शकतो तो.
तुम्ही अपमान करताय हो.
नाही नाही, असं काय, आजोबांनी सांगितले ते मी नेहमी ऐकतो, बाबांनी मला सांगितलं मी नाही ऐकलं, तुम्हाला माहिती आहे. कॉपी पेस्टवाला एक नंबरचा माझ.
अहो नाही ऐकायचं तुमचं कुलवृत्तांत मला नका. बाबा आजोबा, मला भूक लागली हो, मला द्या ना खायला, द्या ना.
हो
Order sir.
हा अर्धे.
हा, ये रेडी, उत्तम चाललंय.
वडा उसळ. Yes sir.
हा,
Thank you
एक सेकंड, एक सेकंड, इकडे एक सेकंड.
काय सर?
सर, प्लीज मला खाऊ द्या.
नाही नाही, आता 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 हे करू नका, आता याची मजा बघा. एक मिनटं, एक मिनिट.
अहो तुम्ही काय कर, अहो उचला, वडा आहे तो.
हे घ्या सर. हे बघ, आता आपल्या चेहऱ्यावर आपण एक्सप्रेशन दाखवायचे नाहीत, कळलं? याला अजिबात कळता कामा नये की हा वडा मोरीत पडलेला होता. हे हे नाही नाही नाही, हा वडा नव्हता, हा वडा मोरीत पडलेला नव्हता.
तुम्ही आत्ता बोललात, तुम्ही आत्ता बोललात हा वडा.
हो, हा वडा नव्हता. मी सांगतोय की असं त्याला कळता कामा नये, असं झालं तर. हा वडा नव्हता मोरीत पडलेला, हा जस्ट खाली पडलेला होता, घरंगळत मोरीत जात होता, मी पायाने अडवला तो. हे नाही, सॉरी सॉरी, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, इकडे या.
नाही नाही, ओ सर, ओ सर, नाही, ओ सर, ऐका, नाही नाही ऐका.
तुम्ही असं सोडून जाऊ शकत नाही, ट्रेनिंग ऍडमिशन घेतली तुम्ही.
अरे कसली ऍडमिशन? माझं ट्रेनिंग आहे, याचं ट्रेनिंग चालू आहे ना.
हरकत नाही, या या, सॉरी सॉरी, या वडा घ्या प्लीज, वडा घ्या.
नाही, हा वडा घेऊन जा तुम्ही, वडा घेऊन जा.
बरं, वडा घ्या. दुसरं काय देऊ तुम्हाला?
हा, दुसरं काय?
दुसरं काही चालेल,
इडली चालेल का सर?
हा, इडली चालेल, इडली चालेल तुम्हाला?
चालेल चालेल.
इडली, इडली आण, इडली आण.
हा, ए हडक्याला एक इडली आण रे.
अरे कोण हडक्या बोललो? हडक्या आहे मी.
हाडक्या बोललास तू? तू हाडक्या बोललास?
हो सर.
आता तिघांचं ठरलंय ना, याला मरतुकडा बोलायचं का? हाडक्या बोललास?
अरे कधी ठरलंय मला मरतुकड्या बोलायचं?
मगाशी बोललात ना प्लीज मरतुकड्या बोला म्हणून.
कधी केलं मी प्लीज तुम्हाला?
अरे कमाल करताय तुम्ही.
गप्प बसा.
हरकत नाही, हरकत नाही, माफ करा प्लीज. बता जा, घेऊन ये लवकर, जा, इडली सांबार घेऊन ये.
सॉरी हडक्या.
अरे जा रे बाबा. दुसऱ्याच, मला माहिती आहे दुसराच दिवस आहे, याला जेव्हा घेतलं तेव्हाच अति नाही का होतं.
हे आती आहे तुमचं मरतुकड्या वगैरे.
आता अजून काय करणार त्याच्यात, सांगा ना मला तुम्ही.
माझ्या
अरे बाबा लवकर ये.
Idli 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 sir, please have it.
idli,
ही चांगली आहे ना?
हो हो सर.
हा हा,
इडली आहे का पफ आहे? इडली, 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 इडली. हा, सर सर एकच शेवटचं करा, म्हणजे खायला मोकळा हा पण जायला मोकळा तिथून.
मला भूक लागली अहो.
एक शेवटचं होतं ट्रेनिंग, प्लीज प्लीज. काय ना, आमच्याकडे कॉर्पोरेट कस्टमर्स खूप येतात, म्हणजे दुपारच्या लंचला वगैरे येतात, तर ते ना असे जॅकेट ब्लेझर वगैरे घालून येतात, लक्षात आलं तुझ्या?
हा,
हो हो सर,
तर त्यांचं ब्लेझर आपण आधी काढायचा असतो, लक्षात आलं?
करेक्ट. हो.
That's called etiquettes. आता सर या इकडून कॉर्पोरेट कस्टमर म्हणून या <laughs> तुम्ही, म्हणजे या या सर या. नाही नाही, कॉर्पोरेट कस्टमर म्हणून या sir please.
काय केलं तुम्ही?
Welcome sir, welcome sir.
Yes, thank you.
This हे आले की सर, प्लीज ब्लेझर प्लीज.
हो येस.
या या. हरकत नाही. आतून एक भाताचं शीत आण, आपण चिकटून टाकू.
अरे माकडा बोकडा डुकरा,
हे मला शिव्या देऊ नका, ह्याला शिव्या द्या तुम्ही.
त्याला द्यायची गरज नाही, तुला चोरडायची गरज आहे.
बघा, माझे आजोबा मला म्हणायचे,
तुझ्या आजोबाला तर तुडवला पाहिजे रे. हा, तुझ्या अख्ख्या खानदानात ना एकच देव माणूस होता, तो म्हणजे तुझा बाप, ज्याचं तू कधी ऐकलं नाही.
हो मला असं करून चालणार नाही बा.
असं करून नाही. आता मी बघ तुला काय करतो. कुठे गेला अगरबत्त्या?
ए नको, ए ए थांब, ए ए थांब, ए याला जा, याचा जा.
अशा खुपसतो ना आता.